Shri Swami Samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, गणेश उत्सवातील एक खास महत्त्वाचा दिवस म्हणजे ज्येष्ठा गौरीचे आगमन किंवा आवाहन. महाराष्ट्रात गणपती बाप्पाच्या आगमनानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी गौरी घरी आणल्या जातात. काही ठिकाणी यांना ज्येष्ठ गौरी, महालक्ष्मी किंवा गौराई असंही म्हटले जाते. घरात गौरी आल्याने सुख, शांती, सौख्य आणि धनधान्याची भरभराट होते. ज्येष्ठा गौरीचे आगमन करताना स्त्रिया यावेळी मंगल कलशाची स्थापना करून देवीचे आवाहन करतात. तर आज आपण आजच्या व्हिडिओत ज्येष्ठा गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त, नैवेद्य, ज्येष्ठ गौरी घरात कशा आणाव्यात, गौरी घरात घेताना काय म्हणावे, गौरीचा सण हा तीन दिवस चालतो, तर या तिन्ही दिवशी काय करावे, काय करू नये अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. गणपती बसल्यानंतर अगदी तिसऱ्या ते चौथ्या दिवशी ज्येष्ठ गौरींचे आगमन होते. स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी ज्येष्ठ गौरींचे पूजन केले जाते. तर ही ज्येष्ठ गौरी प्रत्येकाच्याच घरी नाही बसत, तर ज्या घरात पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे त्याच घरी बसवल्या जातात. पण ही ज्येष्ठा गौरी तुम्ही, आम्ही किंवा कोणीही बसवली तरी चालते, कारण घरात ज्येष्ठा गौरीचे आगमन म्हणजे साक्षात महादेवाच्या पत्नी आणि गणपती बाप्पाच्या माता पार्वती यांचे आगमन होते. त्यामुळे घरात कसलीच कमी राहत नाही. धनधान्य, सुख समृद्धी, आयु, आरोग्य, पैसा, संपत्ती अगदी सगळ्याच गोष्टी सहज मिळतात. ज्येष्ठा गौरींचे भाद्रपद महिन्यातील शुद्ध पक्षातील अनुराधा या नक्षत्रावर आगमन होते आणि मूळ नक्षत्रावर गौरींचं विसर्जन केलं जातं. गौरी या फक्त अडीच ते तीन दिवस आपल्या घरी येतात, म्हणजे ते आपल्या माहेरी येतात. त्यामुळे आपण त्यांचं अगदी थाटामाटात स्वागत करायचं आहे. यावर्षी गौरींचे आगमन रविवारी म्हणजेच एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तीन दिवस चालणारा हा सण पहिल्या दिवशी आगमन, दुसऱ्या दिवशी पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरींचं विसर्जन केलं जाणार आहे. तर यावर्षी ज्येष्ठ गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त एकतीस ऑगस्टला सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे. आणि गौरी पूजनाचा शुभ मुहूर्त हा एक सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजेपासून ते दुपारी एक वाजेपर्यंत आहे. नैवेद्य हा अकरा नंतर कधीही देऊ शकतो. गौरी विसर्जनाचा शुभ मुहूर्त दोन सप्टेंबरला सकाळपासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत कधीही करू शकतो. आता आपण गौरी आवाहन कशा प्रकारे करावं, कोणते नियम पाळावे ते पाहणार आहोत.
जर तुमच्या घरीही गौरी गणपती बसवत असतील तर मला कमेंटमध्ये तुम्ही कशा प्रकारे करता ते मला नक्की सांगा. ज्येष्ठ गौरी आवाहनासाठी सकाळपासून ते साडेपाच वाजेपर्यंत शुभ दिवस आहे आणि या वेळेत आपण गौरींचे आवाहन करू शकतो. गौरींची तयारी सजावट आपण आदल्या दिवशी करून ठेवायची आहे. अगदी गौरींचे डेकोरेशनपासून ते साडी नेसवाईपर्यंत गौरींचे दागिने, बांगड्या अगदी सर्व अलंकार आदल्या दिवशीच घालून ठेवायचे आहेत. गौरी आवाहनाच्या दिवशी फक्त गौरींचे मुकुट बाहेरून घरात आणायचे आणि व्यवस्थित स्थापन करायचे आहेत. काही ठिकाणी गौरी उभ्या असतात तर काही ठिकाणी गौऱ्या बसवलेल्या असतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा परंपरेनुसार गौरींची स्थापना करायची आहे. काहीकडे धातूचे मुखवटे असतात तर काहीकडे मातीचे मुखवटे असतात. तुमच्याकडे जे मुखवटे मिळतील किंवा जशी तुमच्या पूर्वजांपासून चालत आलेली परंपरा आहे तशी तुम्ही त्या प्रकारे करू शकता. गौरी आगमनाच्या आधी तुळशीसमोर सुंदर रांगोळी काढायची आणि तुळशीपासून ते जिथेपर्यंत गौरी बसणार आहे अगदी तिथेपर्यंत दोन फुटाच्या अंतरावर लक्ष्मीची पावले काढायची आहेत. ही पावले अगदी सर्व घरात काढायची आहेत. जर घराला लागून तुमचं स्वतःचं दुकान असेल तर अगदी तिथेही लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. एका सुवासिनी स्त्रीने हळदी कुंकूने संपूर्ण घरातील लक्ष्मीच्या पावलांची पूजा करायची आहे. आता गौरींचे मुखवटे ठेवण्यासाठी ताटात गहू किंवा तांदूळ घ्यावेत, त्यावर गौरींचे मुखवटे ठेवावेत, त्याला वरून एक ब्लाऊज पीस टाकावा. पाच सुवासिनी स्त्रियांनी गौरीची व तुळशीची पूजा करावी आणि एका स्त्रीने म्हणावं, कोण आलं कोण आलं, आणि ज्यांनी हातात गौऱ्या घेतलेल्या आहेत त्यांनी म्हणावं, गौरी आली गौरी आली, सोनं पावलांनी गौरी आली. परत दुसऱ्या स्त्रीने म्हणावं, कोण आलं कोण आलं. गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणावं, गौरी आली गौरी आली, धनधान्य आयु आरोग्य घेऊन गौरी आली. असं म्हणत त्या गौरींचे मुखवटे संपूर्ण घरात मिरवून त्यांना त्यांच्या जागेवर ठेवावेत. जोपर्यंत आपण गौरीचे मुखवटे मांडत नाही तोपर्यंत हे म्हणतच राहायचं आहे. गौरी बसवल्यानंतर त्यांची पूजा आरती करावी आणि त्यांना गोडधोड नैवेद्य दाखवावा. घरात ज्येष्ठ गौरी बसल्यास हे नियम अवश्य पाळावे. शुभ मुहूर्तातच गौरीचे आगमन करावे. घरात आनंद मंगल वातावरण ठेवावे. गौरीला स्वच्छ आणि नवीन साडी परिधान करूनच बसवावे. त्यांना फुले, सोन्याचे दागिने, मंगळसूत्र, हिरवा रंग विशेष प्रिय आहे. गौरीची स्थापना धान्याच्या जवळ गव्हाच्या पाण्यात करतात, कारण ते समृद्धी व अन्नधान्याचे प्रतीक आहे. गौरींसमोर पाच प्रकारचे फळं, पाच प्रकारची पानं व पंचामृत नैवेद्य ठेवणे शुभ असते. महालक्ष्मीचे रूप मानून गौरींची पूजा करावी, म्हणून लक्ष्मीपूजनाचे सर्व नियम पाळावेत.
गौरींसमोर अखंड दिवा लावावा. दिवा विझू नये याची विशेष काळजी घ्यावी. सुपारीवर मुख्य गणपती व गौरींचे पूजन एकत्र करावे. गौरी बसलेल्या काळात घरात वाद, राग किंवा अपशब्द बोलणे टाळावे. गौरीचे विसर्जन हे गणपतीच्या विसर्जनापूर्वी किंवा त्याच दिवशी करतात. विसर्जनावेळी गाणी, भजन, ढोल ताशासह गौरीला निरोप द्यावा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.